महामार्गावरील कराड कोल्हापूर नाक्यावरचा पर्यायी रस्ता बंद केल्याने जुन्या ब्रिटिशकालीन कोयना पुलावर वाढला वाहनांचा भार. जुन्या कोयना पुलावर होतोय ट्राफिक जाम. कराड येथे कोल्हापूर नाक्यावर युनिक उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक सर्व्हिस रस्त्यावरून वळवण्यात आली आहे. कराडमध्ये येण्यासाठी कोल्हापूर नाक्यावर पर्यायी रस्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र सध्या त्या ठिकाणी सेगमेंट टाकण्याचे काम सुरू होत असल्याने त्या ठिकाणचा पर्यायी रस्ता बंद करण्यात आला आहे. परिणामी दुचाकी, चारचाकीसह सर्वच वाहनधारकांना जुन्या कोयना पुलावरून कराडमध्ये यावे लागत आहे. हा पल्ला खूपच असल्याने वाहन चालकांची फरफट होत आहे. कोल्हापूर नाक्यावरचा पर्यायी रस्ता बंद केल्याने जुन्या कोयना पुलावर वाहनांचा भार वाढला असून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊ लागले आहे. कोल्हापूर नाक्यावरचा पर्यायी रस्ता बंद केला तरी बाजूलाच पंकज हॉटेल समोरून पर्यायी रस्ता देणे आवश्यक होते. तो दिल्यास वाहन चालकांची फरफट थांबेल. यामुळे कोल्हापूर नाक्यावर पर्यायी रस्ता करावा व वाहन चालकांची फरफट थांबवावी अशी मागणी वाहन चालकांमधून होऊ लागली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.